संपूर्ण आयुष्य लोकनाट्य तमाशा कलेसाठी खर्ची घातलेल्या राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या कलावंत तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर यांचा तमाशा पंढरी नारायणगाव येथील बसस्थानक परिसरात असलेला पुतळा मागील कित्येक दिवस फ्लेक्सच्या विळख्यात दिसेनासा झाल्याची खंत दोन दिवसापूर्वी सत्तावीस एप्रिलला विठाबाईंची कन्या तमाशा सम्राज्ञी मालती इनामदार यांनी केली होती. यानंतर मंगळवारी रात्री एकोणतीस एप्रिल रोजी विठाबाईंच्या कन्या मंगला बनसोडे यांनी बाबू पाटे यांच्यासमोरच तमाशा स्टेजवरून पुन्हा हीच मागणी केली. यावर उपसरपंच बाबू पाटे आणि यात्रा कमिटीचे सदस्य संतोष खैरे यांनी स्टेजवरून खुलासा करत लवकरच विठाबाईंचा पुतळा नव्या जागेत उभारला जाईल, पुढच्या वर्षीच्या यात्रेपर्यंत ही कारवाई केली जाईल असा शब्द या दोघांनी यावेळी दिला. पाहणार आहोत नेमकं काय म्हणाल्या मंगला बनसोडे आणि यावर काय उत्तर दिलंय बाबू पाटे आणि संतोष खैरे यांनी.
सहकार्य केलं आहे त्यांचे देखील मी आभार मानते. आणि एक दोन मिनिटं मी तुम्हाला म्हणजे तुम्ही बोलत असाल तर की काल मा-, माझ्या बहिणीने थोडं लेक्चर दिलं होतं, पण ती थोडं अज्ञान अज्ञान असल्यामुळे ती काय तरी भाडा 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 बोलून गेली. परंतु माझी पण विनंती आहे की थोडं माझ्या आता सरपंच साहेबांनी सांगितलं की आईच्या पुतळ्याला स्टँडला बसवणार आहे, पण तोपर्यंत तोपर्यंत निदान आईचे जे मूर्ती काय आहेत ना, म्हणजे झाकलेलं आहे ना, ते नारायणगावची यात्रा म्हटल्यानंतर विठाबाईची नारायणगावची यात्रा म्हणतात, पहिले ना माझ्या आईचं नेतात. फक्त माझी विनंती आहे आपल्या ग्रामस्थ लोकांना की जे पुढं काय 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 लावलंय, काय फ्लॅश वगैरे लावले वाटतं, ते सगळं काढावा एवढी माझी विनंती आहे. आणि ज्या टायमाला तुम्ही पुतळा स्टँडवर बसवताना याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानाल की मरेपर्यंत तुमचे आभार मानणार. माझ्या आईबद्दल तुम्ही मला जर एवढा आधार दिला की तुम्ही पुतळा करणार म्हणजे पुतळा बांधणार म्हणजे बांधणार, याबद्दल मला धन्यवाद मी तुम्हाला देते. आणि इथनं पुढे दोन शब्द मी आवडते, आता तुम्ही जरा बोला.
समस्त तमाशा प्रेमींचं मी नारायणगाव यात्रा कमिटीच्या वतीने, त्याचबरोबर मंगलाताई बनसोडे या तमाशा फडमालकांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर या वर्षीची यात्रा आपण सगळ्यांनीच जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासूनच आभार मानतो. कारण सुरुवातीला आम्हाला सगळेच म्हणत होते की इथं तमाशा तुमचा व्यवस्थित होतोय का नाही, तमाशा कसा होतोय, या सगळ्यांना उत्सुकता होती. पण मला वाटतं इथं एकदम चार भिंतीमध्ये आल्यामुळं एक सुरक्षिततेची भावना आणि महिला वर्ग सुद्धा ह्या वर्षी तमाशाला मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यामुळं जो काही प्रतिसाद तुम्ही या सगळ्या आपल्या निर्णयाला दिला त्याबद्दल सुद्धा मी तुमचं सगळ्यांचा मनापासूनचा आभार मानतो. काल परवा दोन्ही तमाशांमध्ये आजही मंगलाताईंनी एक खंत व्यक्त केलेली आहे. अर्थात ती खंत व्यक्त करायचा त्यांना अधिकार आहे आणि ते जे तुम्ही नारायणगावात नसतात पण ती दोन्ही नारायणगावात असतात. पण त्यांनी इथं खंत व्यक्त करायच्या ऐवजी जर तिथे कामावर येऊन मांडली असती तर ते कदाचित कारवाई आधीच झाली असती, बरोबर ना? परंतु असो, जे काही आहे पुतळ्याच्या बाबतीत, पुतळा काय नाना आपल्या कारकिर्दीत बसला नाही, तो आधी सात आठ दहा वर्ष झाली तिथे बसवलाय. आणि जेव्हापासून आम्ही नानांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतमध्ये जेव्हापासून काम करतोय, विठाई साबीर गार्डन हे मला वाटतं आपण कायमस्वरूपी विठाईंची आपल्याला स्मरण राहावं, शाबीरभाईंचं आपल्याला स्मरण राहावं, यासाठी आपण ती गार्डनची निर्मिती केली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं गार्डन आपण तिथे केलं. कारण आम्हाला अभिमान आहे की आमच्या नारायणगावला राष्ट्रपती पदक जर कोणी मिळवून दिलं असेल ते विठाबाई भाऊ मांग नारायणगावकरांनी मिळवून दिलं आणि संपूर्ण देशभर संपूर्ण देशभर हे आमचं नाव नारायणगावचं त्यांनी पोहोचवलंय. आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे. पुतळ्याची गोष्ट सोडून द्या, परंतु आजही सरपंच म्हणून जे आहेत ती विठाबाईंची नात सुनच आहे. म्हणजे आम्ही ते सुद्धा जपायचा प्रयत्न केला की हे जर सन्मान मिळत असेल तर तो घरातून का नको जायला, यासाठीचा सुद्धा आम्ही प्रयत्न केला. नारायणगावकरांनी त्यांना उचलून धरलं. पुतळ्याचा विषय आहे, नाना असतील मी असतील, आम्ही अनेक वेळा मागं पत्र दिलीत आणि आत्ताही सांगतो की लवकरात लवकर तो पुतळा स्टँडमध्ये एकदम चांगल्या सुस्थितीत बसवल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी राहणार नाही. पुढचा तमाशाचा फड होत असताना किंवा आपली नारायणगावचा यात्रा महोत्सव होत असताना तो पुतळा आपल्या विठाबाईंचा एकदम चांगल्या सुस्थितीमध्ये नारायणगावच्या स्टँडमध्ये बसवल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी शांत बसणार नाही. हा शब्द तुम्हाला सगळ्या नारायणगावकरांच्या वतीने देतो. इथं बोलून जो नारळ फोडायचा मान तुम्ही आम्हाला दिला त्याबद्दल मनापासून जे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर.
मुक्ताबाई काळोबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना गेले चार पाच दिवस आपण चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही ग्रामस्थ म्हणून, यात्रा कमिटी म्हणून चांगलं नियोजन करून हा उत्सव चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न व्हावा, लोकांना सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळाव्या या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत असतो. दिवसेंदिवस यात्रेचा उत्सव, कारण यात्रेचा आपली परंपराच अशी झाली की रात्रीच्या नऊ नंतर आपली यात्रा या ठिकाणी चालू होती. त्या दिवशी आखाडा दररोज दहा साडेदहा वाजेपर्यंत आखाडा चालला होता. आणि हे सर्व करत असताना मुख्य आकर्षण म्हणजे दारुकाम असतं आपलं, आखाडा असतो, घागरी असतात आणि त्यात सगळ्या रोज जो तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. खरं तर हे सर्व कलावंत या ठिकाणी एक यात्रेचा उत्सव आई मुक्ताईचा नवस म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम करत असतात. आणि सरपंचांनी या सर्व गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केलाय. काल परवा जो उल्लेख या ठिकाणी झाला विठाबाईंबद्दल, खरात साहेब या ठिकाणी आले, त्यांचं मनापासून अभिनंदन. खंडूराज गायकवाड मंत्रालयातले, खरं तर रात्री त्यांचा माझा विषय स्टँडवर त्या ठिकाणी झाला. मला काल दुपारी माहिती पडलं की परवा मालतीताई या ठिकाणी स्टेजवर जाहीरपणे बोलली, बाईट पण दिली. ठीक आहे, चुकून एखादी गोष्ट ते काय जाणून मुद्दाम केलेला अशी गोष्ट त्या ठिकाणी नाहीये. तो यात्रेचाच फ्लेक्स आहे, दुसरा कोणाचा फ्लेक्स नाहीये. तो फ्लेक्स अगोदर जर सांगितला असता तर आपण तो दुसरीकडे बाजूला करता पण आला असता. परंतु हे सर्व संपूर्ण काम करत असताना सरपंचाने मगाशी सांगितलं की विठाबाईचं नाव गार्डनला द्या, हे मंडळी तुम्ही सांगायला आली नव्हती, हे गाव म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आणि विठाबाई मर्यादित तुमच्या कुटुंबापुरती नाही, ती या गावची माता आहे, ती सर्वांची आहे, फक्त तुमच्या कुटुंबाची नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही असा अपमान कधी करणार नाही. परंतु आपल्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या की अशा गोष्टी या ठिकाणी जाहीर होत म्हणून. आणि हे नियोजन आम्ही गेले एक वर्षभर प्रयत्न करतोय का तो पुतळा एस टी स्टँडच्या मध्ये आणायचा आणि त्याला चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी चौथरा बांधून त्याचं त्या ठिकाणी आहे. माझी एवढीच विनंती आहे, आम्ही विठाबाईंचं नाव कधी संपूर्ण महाराष्ट्रांना जगामध्ये त्यांनी गाजवलं या नारायणगावचं नाव. त्यामुळे आम्ही जे काही तमाशा पंढरी म्हणून आपण ज्यावेळेस रावटा येतात त्या ठिकाणी सगळ्या सुविधा देण्याचं काम त्या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून, ग्रामपंचायत म्हणून त्या ठिकाणी आपल्या मंडळीला करतो. मग असं मी सरपंचाने सांगितलं की आरक्षण जरी पडलं असलं पण एक तुमचीच सुनबाई म्हणून त्या ठिकाणी आम्हाला माहिती ना, सुनबाई म्हणून सरपंच पद मला सांगा आता कोणाच्या काळामध्ये तुम्ही घोषणा केली? जर तिला बोलून जर सांगितलं असतं तरी तिने आम्हाला सांगितलं असतं की अशा गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जाहीर त्या मला तक्रार अजिबात करायची नाही, पण भविष्य काळामध्ये जे जे काही असेल अशा गोष्टी त्या नक्की ग्रामस्थांना पहिला सांगाव्या, नक्की ग्रामस्थ. आणि पुढच्या वर्षी आता सरपंचांनी जे सांगितलं की पुढच्या वर्षी जो पुतळा तुम्हाला दिसेल, पुढच्या वर्षी यात्रेच्या आत तुम्हाला त्या पुतळ्याचं अनावरण झालेलं दुसऱ्या ठिकाणी दिसल, ही ज्या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. पण माझी एक विनंती आहे, ज्या ज्यावेळेस आम्ही यात्रेच्या जयंत्या साजऱ्या करतो त्या त्यावेळेस पहिलवटच्या काळी विसरलात तुम्ही, तुम्ही तमाशाचा खाडा ठेवून त्या जयंत्या साजऱ्या करायला येत होत्या. कधीतरी त्याचे थोडी उणीव आम्ही ग्रामस्थ म्हणून साजरे करत असताना आपणही त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि त्या जयंत्यांना त्या ठिकाणी आलं पाहिजे, ही माझी विनंती आपल्याकडे आहे. नक्कीच आपण ज्या सूचना मांडल्या खऱ्या अर्थानं आपण आम्हाला कानात सांगितलं आणि ते नक्की असं जरी परवा आम्हाला किंवा यात्रा चालू व्हायच्या अगोदर जरी सांगितलं असतं तर नक्कीच आम्हाला कोणा आज म्हणजे आमचा कोणता हे राग नाही, ठीक आहे, ती चूक आहे, ती सांगायला पाहिजे होती, कळा आम्हाला पण कळायला पाहिजे होती, परंतु नक्की आपण पुढच्या वर्षी आपण कलावंतांचं नेहमी आम्ही या ठिकाणी सन्मानच करत असतो, ज्या ज्या सुविधा आपल्याला द्यायच्या असतात त्या ठिकाणी द्यायचं काम करत असतो. भविष्य काळामध्ये गायकवाड साहेब आपलं जसं ठरलं त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलंय, आम्ही त्या संदर्भात मंत्रालयात पाठपुरावा सुद्धा केला आहे. नक्कीच ही जागेचं आपल्याला परमिशन मिळाल्यावर आपण तो पुतळा त्या ठिकाणी करू असा पुन्हा एकदा शब्द देतो. आणि आलेल्या सर्व यात्रा करून अजून दोन तीन दिवस यात्रा आहे, आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपूर्ण आनंद घ्यावा. आणि मुक्ताईचरणी आपण ही यात्रा यशस्वीपणे पार पाडता, कुठलंही कुठलं गालबोट लागत नाही, अशीच आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मंडळींचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद नाना. आपण सर्वजण या ठिकाणी.